म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना, ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते ते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या का ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे रामचंद्र बद्दल अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कुणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुम्ही महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच पळून कोण तुमचे महाराज गिरण पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही रेफरन्स दिला तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं होतं हो इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला सांगू काय का ते सांगाल सोईस्कर सांगाल सोईस्कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज तुम्हाला माहिती का बोल लोकांना तुम्हाला माहिती आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजून का लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा Hmm. ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठलं एबीबी माझा कोणत्या एबीबीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका hmm. ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स न बोलले कुठल्या पुस्तक तुम्ही काय माहिती तुम्ही कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भाईजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात चिवतिया माधर चोट हॅलो माझर चोदा तुझ्या बेन साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या वापरला ब्राह्मणाला कोलशील ना नोथ तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेव ठेवला मादर सुद्धा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशु गाडीत घुसतील माझर सुद्धा लक्षात ठेव लक्षात नेहमीच तुला तिथे येऊन मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा तुम्ही साधे माजर चोद लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची भुंदी आहे म्हणून माझर सुद्धा तुम्ही लोक आहे चालेल सांगितलं तुझे काही कर हो। <laughs> काय करता अरे मूर्खा इतिहास काय घरातील वडील माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणामध्ये बोलशील हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना काही जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवतो का संभाजी राजाने हो। अरे संभाजी हत्तीच्या पायी देऊन मारले हन्नाजी दत्तूला पायी देतो हरामखोरा भी की सांगतो संभाजी तुझ्या पायी देऊन संभाजी राजाने आमच्या तुझ्या तुझी लायकी कळते भेटू काय भेटूस तू सांगतो ओके चालू सांगतो तू भरमखोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतो तुझ्या पेशव्यांचे लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवटीआांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या महाराष्ट्र बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरन संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वरातांची था, कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं होतं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे